माझा तयारी तर करू दे. हा आधीच.
हो. हातात असं झोपलं एका अंगावर, ह्या अंगावर झोपलं की ह्याला मुंग्या येतात, त्या अंगावर झोपलं की त्याला मुंग्या.
टेस्ट करायला टेस्ट करायला आठशे रुपये घेतलं.
हम्म.
टेस्ट करायला तुम्ही म्हणला दोन अडीचशे रुपये घेते.
ते वेगळी असेल मग दुसरी. हां, आयोनिक कॅल्शियम सांगितलं होतं ना करायला.
कमी आहे का?
हम्म?
कमी आहे काय ते?
टेस्टच म्हणते तो.
तुम्ही विचारलं नाही का डॉक्टरांना रिपोर्टचं काय?
नाही गेला अजून लॅबमध्ये.
मी आजच गेलो, फक्त तिथं विचारलं तर गोळ्या औषधानं कमी होईल म्हणून सांगितलं.
आजच्या दिवस बोलवलं तर बरं झालं बाई, उद्या नको मला.
<laughs> एका दिवसात दुखणं कुठं बरं होतं का मला सांगा?
बाहेर यायला त्रास
हं?
अहो वैताग आलाय खरं तर.
अहो मला तुमच्यापेक्षा त्या गोळीचा लय वैताग आहे माझ्या.
होय.
तर आता किती ठिकाणी ट्रीटमेंट आता आता ते आर्थोवाल्याचं ट्रीटमेंट चालूच आहे.
हम्म. हम्म.
तो देवडीकरनं बोलावलं होतं,
अहो रात्री अचानकच झालं अहो.
कशानं?
देवडीकरनं बोलावलं होतं तर आम्ही न्यायला
काय माहिती ते.
झालं नाही.
गे गेलोच नाही.
हे गेल तर भाडं घेऊन दवाखान्याचंच रात्रीचं.
तिथं देवडीकरच्या बाथरूमची सोय नाही, नाही बाथरूमची,
नाही तिथं तिथं रूम वेगवेगळीकडे आहेत आणि बाथरूम वेगवेगळे.
त्यामुळं तिथं जायची अडचण व्हायला लागली.
<laughs> तिथं नाही जायचं.
आणि ही गेलं आणि माझ्या उलट्या व्हायला चालू झाल्या. ही गेलं पेशंट घेऊन आणि मीच घरी पडले पेशंट.
अरे चांगलं काम केलं की मग.
आणि चार वाजता आल्यात पहाटे. तवर मी तिथलंच पेशंट घेऊन गेलत.
कुठे गेलत?
वस्तीतलंच एक बाई होती
वस्तीतलंच.
तेच की पण कुठं गेलते घेऊन?
इथं लातूरला उठलं होतं की लातूरला
रात्रीचं नाही ते उठत.
उठलं
ते कशी इमर्जन्सी मोठे दवाखाने असले म्हणजे उठतात.
परत देशमुख उठलं, देशमुख उठलं, देशमुखला घरी जायचं.
हम्म. तसं नाही, ते कसं डिलिव्हरीचं वगैरे असलं म्हणजे उठते तिथं.
हो, उठते ती.
त्यांच्यात कसं पेशंट असते ते ना डिलिव्हरीची.
ह्या अंगावर झोपलं की ह्याला भरा भरा मुंग्या येतात, ह्या अंगावर झोपलं की ह्याला मुंग्या येतात.
हम्म. चांगलं काम.
सुया एवढ्या कशा काय वापरल्या?
खराब होतात ना इंजेक्शन एकमेकांचं सुया वापरल्या.
कॅल्शियमच कमी झाले
हां
कॅल्शियम कमी आहे.
गेल्या वेळेस.
हां, मग तेच तेच म्हणलं का.
तरी दोन चार दिवस झालं तसंच झालं.
ते होतं कॅल्शियमच.
गोळ्यांनी ह्यांनी तर नाही व्हायचं कॅल्शियम बाकीच्या बाकीच्या गोळ्या होत्या ह्या.
नाही नाही,
ते एक इंजेक्शन द्यायचं कॅल्शियमचं आता.
कॅल्शियम कमी झाल्यामुळे ती मुंगी यायला लागली.
हाडातलं कॅल्शियम कमी झालं ना मुंग्या येतात.
हम्म. पण ती नसांना हा नसांवर झालं का ते?
ए माझा काय व्हिडिओ काढतेस?
माहिती
हं?
ते काढते किती काय
होय.
तुमचा नाही काढत.
ते काय फिरवते इकडं तिकडं कॅमेरा मुद्दाम काढते काय?
आणि जरी काय जरी काय झालं अडचण आली म्हणजे काय अडचण येत
ब्लर येतं काढता.
काय आम्ही काय दुसरं काय करतो त्या
काय, तुम्ही जी आहे तीच करताय ना. फक्त मी थांबलोय म्हणजे हा.
अहो हात दुखायचंय ती काढलं इतकं तर टास टास करायचे.
ते मुंगी आल्यासारखं होतं चणचणतंय.
होय अहो. हा चणचणतंय. मला सलाईन लावायचं म्हणलं का भ्याच वाटते, नाहीतर मी कधी भेट होते का
एकच आहे बारकं.
मी सांगितलं का नाही मीठ कमी खात जा.
हो?
हो.
मिठाचं आणि कॅल्शियमचं काय?
बिगर बिगर मिठाचीच भाजी खा.
मी भाजीत मीठच कमी टाकते पण मुळात.
नाही नाही, बिगर मिठाची खायची. आम्ही वरण मीठ टाकून खातो वाटलंच तर. मिठाचंच कॅल्शियम वाढतं.
अहो ही ही वेगळं आहे आणि ती वेगळं आहे.
मिठाने बीपी वाढतो,
हा बीपीचा नाही मला त्रास.
सुस्त बीपी वाढतो.
हा तसलं काय नाही.
ती सूज अस त्या दिवशी तुम्ही सूज होती म्हणून गेलता ना, मग त्याच्यामुळे मीठ कमी खायला सांगितलं.
सूज होती ना. हा.
हा होय ओसरली की सूज.
ते झालं की पण त्यासाठी सांगितलं ना मीठ.
आता ही दुसरंच झालंय चलून.
ते तुम्ही खात नसाल काय कॅल्शियमचं म्हणून चालू झालं.
काय खावं लागतं कॅल्शियमचं?
ते उकडलेली अंडी, नॉनव्हेज.
अयो बाया, ती तर मला लई इथं येतंय जीवावर.
मग काय खाल्ल्याशिवाय
आता मी तर माळकरीच आहे.
हा.
त्याला काय नाही आणून द्यायचं. आता आमचा दादा पण आहे मालकरी, नॉनव्हेज आणून देतो.
नाही आणून द्यायला देतात आणून, तसं काय नाही.
आणून देते.
पण ती मलाच अहो हे होत नाही, पोट बिघडते त्यानं.
थोडं थोडं खायचं, एवढं कशाला बरं होतं कीच.
उकडलेली अंडी ती खायची वरण.
उकडलेली अंडी असते ती ना, पांढरा भाग खायचा त्यातला उकडलेला, त्यात पण कॅल्शियम असते.
फक्त पांढरा, पिवळा नाही ना?
हां एवढं ते पण खाल्लं तर चालतं, पण कॅल्शियम ते पांढरा खायचं.
तिच्यात उष्णता जास्त असते पिवळ्यात.
हां पिवळ्यात.
उद्या खाईन बाया. काय तरी हात आकडून बसण्यापेक्षा ती खाल्लेलं बरं.
मग काय तर माझं म्हणणं कसं, खाण्यानं होत असेल तर इंजेक्शन सलाईन कशाला,
मग
कशाला? हा मग काय तर ते मला काय
असं माझं म्हणणं.
खात नाही, खात नाही ते.
सोपं नाही वाटत, लय अवघड होते.
अहो ते बीपीच्या गोळीचा तर मला लई डोकं दुखायला लागलं तिला बघून बघून.
हो, एकदा ट्रे आणून दिलता मी अंड्याचा ट्रे, ट्रेच
खरंच की हो. हम्म.
हा ट्रे आणलेला
आणून दिलता तरी सगळी
मग
आणि ह्यांनी फ्रीज चालू बंद चालू बंद करून झाला खराब.
नाही
सगळी अंडी खराब झाली. आणि हे किती खात्यात? दोन दोनच खाते.
महिन्याला एक.
हम्म.
अहो दोन म्हणजे ती जीवावर आल्याने खाते त्या.
तसंच असतं.
नाही हो, त्याने काय होते असं बसून बसून जिरत नाही ना, ढेकरं कुरमट येते.
ते माझी बहीण तर माझी डिलिव्हरी झाली, शिजर झाला म्हणून ऑपरेशन आणि शिजर पण झालं. रोज चरांडी उकडून द्यायची मी, रोज ती अशी हाय अशीच ठेवायची सारखी. काय तर जाऊ का बसलाय तसंच.
कशाला? तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे.
तिला दुखतंय.
कुठं हे करू?
हे लावायचं.
तिथं लावायची.
थांबा थांबा थांबा.
हे अगं थांबे, माझं हे कर, ते शिर काढू दे, घ्या टाक मग मग ठीक आहे.
आता शेतीच या.
इकडं धरते.
मी एकदा टोचवताना भीती वाटते ना.
टोचवताना म्हणजे अहो मी इतकी वर्षभर दोन वर्ष घेतल्या सलाईन, काय
तिकडे बघ.
तू अशी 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 कर.
वाटलं नाही.
थांबा जरा.
खसाखस कुठं बी डॉक्टर लोक सुया खुपसत होते.
मी करतो की.
नाही मी करते.
खालीच खालीच झोपते बाई मी, मला नाही असं चालत.
बरं चला झोपा.
हं, झोप झोप झोप.
हा झोपा.
मला असं जम
झोपल्या ए काय गेलं खाली बघ तुझ्या.
बेल्ट आहे म्हणून
मला असं जुळायचंच नाही. आताच मला भे वाटतंय सलाईनचं इंजेक्शनचं.
पप्पा तोंड तिकडे करा जा.
हे काय दोन मिनटं फक्त मुंगी चावल्यासारखं टोचतंय.
जावा की.
विशेष
ही फिट करा थोडं.
काय हाय ती बरोबर आहे सर.
हाय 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 शिरा देवर शिरा देवर
तू तिकडं बघ, तिकडं अशी भीतीकडं बघायचं.
हात
इथं
काय
धरावं.
धरू का?
धरत्यात
पप्पा हात धरा. हिला किती सुरक्षा करावं लागते.
बघ की अवघड आहे का नाही मम्मीचं.
टोचायच्या आतवर अशी करते म्हणल्यावर
एकाच हातावर केलाय.
हाय हात तर लावलाय का मी अजून?
नुसतं टोचायचं.
अवघड काम आहे.
टोचली.
श्वास घ्या मोठा.
थांब थांब. झालं.
आला आला आला. झालं झालं
संपला.
<laughs> मला तिचंच हसायला लागले.
बघ की
झालं झालं.
ते त्या हातावर करायला पाहिजे तर एकाच हातावर करते नाही.
संपलं. नको राहू दे.
बाये माझं हाडच
इथं चिक
येडी झाली काय आता ती आई खवळायला लागली मला आता.
सगळे.
सुटूच नको.
इथं चिकटपट्ट्या खाल्लेल्या कशाला
चिकटले की आता त्यात मग काय
चिकटले
निघते की.
जाऊ दे नको नको. ते ती चिटकल्या म्हणून ही काढली हो, नाही तर फसकन माघारी ती सुई सुई माघारी
नको तसं.
लावली ही चिकटपट्टी मी.
अजून पॅक करा वाटल्यास.
हे काय लावायला लागली
ते दुसरे नाहीत का हो येत आता?
कोण हाय की त्याला सलाईन
ते कंपाऊंडर होते.
ती संध्याकाळी
लावली सलाईन लावली त्याला.
अगो बाय. होय.
हं. ती काय तीन नंबरमध्ये आहेत पलीकडे.
होय.
सलाईन लावली त्यांनाच असतील बाहेर.
काय करायचं मग?
लय कसा पॅक झालाय.
आणि ती मासं ऐकतं ती
ती संध्याकाळी येईल आज.
बर.
म्हणजे असं सलाईन सोडायचं इंजेक्शन?
इथं बाटली बारकी
तुम्हाला काय वाटलं?
बारकी बाटली आहे.
टोचायचं
हो, मला वाटलं त्या बाटलीतनं लावतात काय काय.
मग बाटली इथं सोडले.
त्यात टाकलं की.
हां,
टाकलंय मी.
ते तीन टोपं आहे ते ते दो एक सोडली.
झालं का तुझं काढून?
लावा सांगा सांगा काय होतं?
झालं नाही, एक तास सांगितलं.
हां,
कॅल्शियमचं एक तास असतं इंजेक्शन.
पुन्हा थंड वाजायची मला.
मग
इथं नाही पांघरायला.
वडणी आहे की.
ओढणे काय ओढणीनं काय होतंय?
हाताला पुन्हा बधीर व्हायचं.
म्हणजे तास लागणार आता एवढ्या बाटली.
हा एक तास.
एक तास म्हणजे मग येतंय ध्यान मला. एक तास म्हटल्यावर.
नाही येत. लगेच कुठलं.